तर नमस्कार मंडळी, मी आहे रोहिणी आणि Foody Rohiniमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील घरोघरी बनवला जाणारा नाश्त्याचा पदार्थ म्हणजेच उपीट उपमा, तर याचीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. कशी वाटते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर इथे कांदा कट करून घेतलेला आहे, तसेच गाजर, वाटाणा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची हे असं कट करून घेतलेलं आहे, तसेच कढीपत्तासुद्धा घेतलेला आहे. यानंतर आपल्याला एक वाटी रवा लागणार आहे, तसेच थोडीशी उडीद डाळ आणि हरभऱ्याची डाळसुद्धा लागणार आहे. तर सर्वात प्रथम काय करायचं मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल टाकले आणि हा रवा भाजून घेते. आणि हा रवा आपल्याला अगदी कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते बघू शकता कलरसुद्धा चेंज झालेला आहे रव्याचा आणि रवा हा भाजला गेलेला आहे. तर हा रवा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर यानंतर आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तर इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि हे शेंगदाणे तळून घेत आहे. तर हे शेंगदाणे आपल्याला अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि शेंगदाण्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. तर हे शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत. तर हे शेंगदाणे आपण काढून घेऊया. नंतर तेलामध्ये मोहरी आणि जिरे सोडूया. तर हे सुद्धा छान असे फुलले गेलेले आहेत. तर त्यामध्ये मी डाळ टाकून घेणार आहे. डाळसुद्धा अगदी तेलामध्ये आपल्याला कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर डाळसुद्धा आपण तेलामध्ये फ्राय करून घेत आहोत. यानंतर कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत 4 ते 5, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. हरभरा डाळ आणि उडीद डाळ टाकल्याने खूप छान चव येते उपीटला, तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. तर इथे छान कलरसुद्धा चेंज झालेला आहे डाळीचा, असं खूप छान फ्राय झालेले आहे डाळ दोन्ही. तर यामध्ये मी कांदा टाकलेला आहे कट करून घेतलेला. कांदासुद्धा अगदी मऊ होईपर्यंत परतून घेऊया. इथे कांदासुद्धा छान असा भाजला गेलेला आहे. तर यामध्ये जे आपण बाकीचं जिन्नस कट करून घेतलेलं आहे ते टाकून घेते, जसे की गाजर, वाटाणा आणि हिरवी मिरची, हे सुद्धा परतून घेऊया 1-2 मिनिटभर. तर यानंतर यामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे.
तर 1 ते 1.5 ग्लास मी इथे पाणी टाकलेलं आहे. यानंतर चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेत आहे. यानंतर कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे खूप सारी. कोथिंबीरीने खूप छान अशी चव येते आणि ते एक उकळी फुटायला लागलेली आहे. गाजरसुद्धा छान असा थोडासा वाफवून घेऊया. वाटाणा गाजर थोडासा हलकासा मऊ झाला, शिजला गेला की त्यामध्ये आपल्याला रवा सोडायचा आहे आणि हळूहळू हा रवा सोडून घेऊया, जेणेकरून त्याच्या गुठळ्या पण नाही झाल्या पाहिजे यासाठी. आणि ते हा रवा मी मिक्स करून घेत आहे. आणि हा रवा दिसायलासुद्धा खूप छान झालेला आहे. तसेच ह्या रव्यामधलं पूर्णपणे पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. तर कमी गॅस करूया आणि झाकण ठेवूया आणि एक वाफ काढूया. आणि यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान हा रवा झालेला आहे. दिसायलासुद्धा अगदी सुरेख आणि एकदम मऊसुद्धा झालेला आहे. आणि हा रवा खाण्यासाठी हा उपमा तयार आहे. यानंतर जे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत ते सुद्धा मी ॲड केलेले आहे. आणि खायला म्हणाल तर अगदी कमाल झालेला. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा, तुम्हालासुद्धा नक्की आवडेल. कशी वाटते रेसिपी मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि तुम्हीसुद्धा उपमा कसा बनवता हे सुद्धा सांगा. धन्यवाद.